SPN news, आवाज नाशिकचा. नमस्कार, SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती अध्यक्षपदी सम्राट बागडे तर कार्याध्यक्षपदी प्रेमराज जगताप यांची निवड. सविस्तर वृत्त असे, सातपूर शहरामध्ये लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी होणाऱ्या 2025च्या जन्मोत्सवासाठी अध्यक्षपदी सम्राट बागडे व कार्याध्यक्षपदी प्रेमराज जगताप यांची निवड करण्यात आली. यंदाही 1 ऑगस्ट ते 5 ऑगस्ट असा 5 दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन या दरम्यान करण्यात आले आहे. या बैठकीसाठी अध्यक्ष सम्राट बागडे, कार्याध्यक्ष प्रेमराज जगताप, माजी अध्यक्ष प्रकाश सावळे, रोशन जोगदंड, नागेश घायतडक, कमलेश पवार, महेश गडदे, माऊली पालटे, भूषण साळवे, विकी जाधव, साहिल पगारे, अभिषेक खरात, समाधान पवार, रोशन तुपसुंदर, अंबादास साठे, सिद्धार्थ थोरात, रोहित बकरे, ऋषी पांजगे, प्रेम वाघ, प्रशांत वाघ, ऋषिकेश भडकवाड, सुमित जाधव, उमेश जाधव, साई साठे आदी समाजबांधव उपस्थित होते. ही बैठक समाजभूषण परशुरामजी साठे यांच्या कार्यालयात संपन्न झाली. यावेळी परशुरामजी साठे यांनी अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
लोकशाहीर व साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती सातपूर विभागात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समितीच्या वतीने दर सालाप्रमाणे साजरी करत असतो. यावर्षीही मोठ्या जोमात आपण सातपूर शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती 1 ऑगस्टला आपण साजरी करणार आहोत. जयंती साजरी करत असताना कार्यक्रमाचा अध्यक्ष, कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी आज रोजी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या बैठकीसाठी समाजातील सर्व युवा वर्ग, समाजातील सर्व थोर मंडळी या बैठकीसाठी उपस्थित होते. या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समिती 2025च्या अध्यक्षपदी सम्राट भाऊ बागडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच कार्याध्यक्षपदी आमचे स्नेही प्रेमराज जगताप यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर मी ह्या दोन्ही नियुक्तीबद्दल त्यांचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समितीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. ही जयंती मोठ्या जोमात त्यांनी साजरी करावी. त्यांच्या पाठीमागं सातपूर शहरातला प्रत्येक समाज बांधव त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहील. मी त्यांना प्रथमतः सर्व समाजाच्या वतीनं शुभेच्छा देतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय भीम.
तर या प्रसंगी अध्यक्ष, कार्याध्यक्ष यांनी आभार मानले.
साठे या जयंतीबद्दल मला साठे साहेबांनी पद दिलं अध्यक्षपदाची.
आज निवड झाली, त्यांनी मला अध्यक्षपद दिलं. खूप मोठी जयंती या ठिकाणी साकूर गावात साजरा करत.
मला कार्याध्यक्ष पद दिल्याबद्दल श्री परशुरामजी साठे यांचे आभार मानतो आणि समितीचे आभार मानतो. यापुढे मी जयंती समितीचे जे कार्य आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील डांगरे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.